कारण जरांगे पाटलांनी आता पाणी प्यायलंय. आज त्यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मात्र आजपासून पाणी सोडणार असल्याची त्यांनी घोषणा केली होती. मात्र कदाचित त्यांची प्रकृती थोडी खालावल्यामुळे त्यांना डॉक्टरांनी पाणी पिण्याचा सल्ला दिला असावा आणि त्यानंतर जरांगे पाटील यांनी पाणी प्यायल्याची ही दृश्य आपण पाहतोय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं हजारो मराठा बांधवांसह आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. एक एक दिवस आंदोलनाला परवानगी मिळत जाते. मात्र हे आंदोलन कडक करण्याच्या दृष्टीनं आजपासून त्यांनी पाणी देखील पिणार नसल्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्यानंतर आजच्या पूर्ण दिवसभरात ते आता पाणी पिताना दिसत आहेत. अखेर जरांगे पाटील यांनी पाणी प्यायल्याचं कळतंय. ओबीसीतून मराठा आरक्षण मिळावं, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे ठाम आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांनी सरकारला थेट इशारे दिलेले आहेत आणि त्यानंतर कडक आंदोलन करत मनोज जरांगे पाटील आझाद मैदानात आंदोलन करतायत.